काय म्हणली तू? काय म्हणली? काय म्हणली मला? काय म्हणली?
कुठे काय म्हणली मी?
काय म्हणली तू मला? काय म्हणली? खरं सांग, खरं सांग, खरं सांग, खरं खरं सांग, खरं सांग, काय म्हणली?
राजा.
का बर?
मग मला कसं तुम्ही म्हणता वर्षे वर्षे, माझं नाव कसलं आणि वर्षा राणी ठेवले माझ्या आईनं.
मग मा नवरा आहे मी तुझा, नवरा आहे मी तुझा.
मग मी बायको आहे तुमची.
मग काय म्हणणार मला तू? काय म्हणणार?
राजा.
काय मग काय म्हणणार? काय म्हणणार? कशा पाय
कसलं नाव ते?
तुला? तू काय म्हणणार मला? आव म्हणायचं, आव. हा, काय म्हणायचं?
राजा.
आता खरं तू कळतंय का ना तुला सांगितलं? तुला तुला काय म्हणायचं? तुला काय म्हणायचं?
मला बी आहो म्हणा मग.
आता बायको बायकोला आहो म्हणते ती काय पोतभर तांदूळच घेतले की. हा,
का माझ्या एकटीवर रिस्क करले का तुमच्यावर रिस्क करले नाही तर काय? तुम्हाला घरात येते पोतभर तांदूळ खायला?
आता हे तर काय अवघड आहे. पुन्हा म्हणशील का? पण पुन्हा म्हणशील का?
म्हणणार.
काय म्हणणार?
राजा.
आता काय काय म्हणणार? काय म्हणणार? पुन्हा पुन्हा म्हणशील का? पुन्हा म्हणशील का? काय म्हणणार?
म्हणणार राजा.
काय म्हणणार? काय म्हणणार? काय म्हणणार? काय आता हे काय?
राजा.
का- इकडे बघ, इकडे बघ. पुन्हा पुन्हा पुन्हा
एकदाच म्हणणार.
काय म्हणणार पण?
राजा.
आता रे, तुला किती सांग
लागतंय कसलं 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 लागतंय, कसलं लागतंय मला लागतं कसलं.
मला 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 आता अयो, अयो, मलाच बोलते बोलते. अगं लोक मला नाव ठेवतील ग. काय काय बी बोलते बायको म्हणते त्या. नीट बोलायचं ना तुला.
मग त्यांना बायका नाही ते त्याची म्हणते ते मग.
आ नीट बोलायचं. काय म्हणायचं?
राजाच म्हणणार.
आता तुला आता का?
मग मला मस्त ताजाही नाही चला.
चल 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 नीट चल. मग नीट बोलायचं. काय म्हणायचं?
हा आहो म्हणते.
हा, मी अगोदर बोला कसं सांगू तुला रे?
तुम्ही मला आहो म्हणायचं. तुमचं नाव सांगते माझ्या आईला बघत तुम्ही मला हसू हसू मारतात सारखं म्हणून सारखं गाल कुचक घेताय.
काय सांगते? सांग जा, लाव. तू बारकी लेकरून अशी करते बारकी पुरीने. अग पण नीट बोल की तुम्हाला.
नाही बोलत.
का बर?
नाही बोलत.
का?
मला मग खायला नाही चला आधी.
असं कर की, हा ताट घे की गावात फेरी मारायची. दे रे देवा मला दे रे, दे रे दे रे मामा, मामा द्याओ, माझी काकू द्याओ.
मी का भिकारी काय? दे मग जाऊ का?
<laughs> पुन्हा म्हणशील तर बघ ना, नासन तुझा तुटलेला दात हाय ते बी काढून टाकणार.
म्हणणार जोपर्यंत नेत ना तोपर्यंत म्हणणार. हम्म, काढा.
आता सांगतोय, पुन्हा म्हणायचं नाही.
म्हणणार.
काय म्हणायचं?
नाही म्हणत.
हा, नीट बोलायचं, नीट बोलायचं. काय म्हणायचं?
अहो नाही म्हणत, राजाच म्हणणार.
तू आता लागा लय मार खाते. थांब आता, तुला आता दात पुढचाच पाड तुझा. हा, सारखे बोंबलेले, सारखे कडू बोंबलेले.
मला न्या म्हणलं का बरं नेत नाही तुम्ही?
काय पाहिजे तुला? चल पवाराकडे चढ तुला, चल चल. हं
चला न्या.
उठ की मग, उठ. पण मला नीट बोलायचं, प्रेमानं बोलायचं. काय म्हणायचं, काय म्हणायचं?
राजा.
आता हिच्या आईला तुला का मा तुझा दात पडली तू बघ बघू, तू दात दात का झालं बघू बघू. आकर आकर आकर.
मला सारखं चिरडीला कशाला घालवत असता मग?
मग नीट तुला कळत नाही बोलायचं रे. बरं नाही, शाने शाने हो, इकडे बघ, इकडे इकडे इकडे. तुला काय पाहिजे, काय पाहिजे सांगितलं.
काय नाही मला.
तुला मस्तानी खायचे ना? मस्तानी मस्तानी.
नाही मला मस्त नाही काय नको.
मग माती खाते येते ना वाटायची.
खाऊ तुम्ही.
बघ बघ ताट बघ, बोकडा बघ. ए चल उठ बरं, चल तुला काय पाहिजे ते चल चल चल.
गव्हा झिंगू काय बी लागला सांगायला, काही चढत म्हणून.
भजी खाते भजी?
गव्हा तुम्ही.
मग अं, वडापाव
जाताना तर आता गाडी घेतलं मला सांगतो, मला उगाच चिरडीला घालून आम्हाला सांगते.
आता लय रड येतंय ग तुला. अ- गो- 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 तू आता तुला काय तू खाल्ला मग आता वडापाव, रगडापाव खाल्ला, माती खाती ना वाटीची.
नाही मला तुमचं वडापाव काय. कवा जावा तुम्ही.